ओम महाविष्णवे नम क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग नावाचा तेरावा अध्याय श्री भगवान म्हणाले अर्जुना हे शरीर क्षेत्र या नावाने संबोधले जाते आणि याला जो जाणतो त्याला त्याचे तत्त्व जाणणारे ज्ञानी लोक क्षेत्रज्ञ असे म्हणतात हे अर्जुना तू सर्व क्षेत्रांमध्ये क्षेत्रज्ञ अर्थात जीवात्माही मला समज आणि क्षेत्र व क्षेत्रज्ञ अर्थात विकारांसहित प्रकृती व पुरुष यांना जे तत्वता जाणणे ते ज्ञान आहे असे माझे मत आहे ते क्षेत्र जे आणि जसे आहे तसेच ज्या विकारांनी युक्त आहे आणि ज्या कारणापासून जे झाले आहे तसेच तो क्षेत्रज्ञही जो आणि ज्या प्रभावाने युक्त आहे ते सर्व थोडक्यात माझ्याकडून आहे हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांचे तत्व ऋषींनी पुष्कळ प्रकारांनी सांगितले आहे आणि निरनिराळ्या वेदमंत्रातूनही विभागपूर्वक सांगितले गेले आहे तसेच पूर्णपणे निश्चय केलेल्या युक्तियुक्त ब्रह्मसूत्राच्या पदांनीही सांगितले आहे पाच महाभूते अहंकार बुद्धी आणि मूळ प्रकृती तसेच दहा इंद्रिये एक मन आणि पाच इंद्रियांचे विषय अर्थात शब्द स्पर्श रूप रस आणि गंध तसेच इच्छा द्वेष सुख दुःख स्थूल देहाचा पिंड चेतना आणि धृती अशा प्रकारे विकारांसहित हे श्रेष्ठ थोडक्यात सांगितले गेले आहे मोठेपणाचा अभिमान नसणे ढोंग न करणे कोणत्याही प्राण्याला कोणत्याही प्रकारे त्रास न देणे क्षमा करणे मन वाणी इत्यादी बाबतीत सरळपणा श्रद्धा भक्तीसह गुरूंची सेवा अंतर्बाह्य शुद्धी अंतकरणाची स्थिरता आणि मन व इंद्रियांसह शरीराचा निग्रह इह पर लोकातील सर्व विषयांच्या उपभोगाविषयी आसक्ती नसणे आणि अहंकारही नसणे जन्म मृत्यू वृद्धत्व आणि रोग इत्यादींमध्ये दुःख व वा दोषांचा वारंवार विचार नसणे पुत्र स्त्री घर आणि धन इत्यादींची आसक्ती नसणे व ममता नसणे तसेच आणि नावडती गोष्ट घडली असता नेहमीच ठेवणे मज परमेश्वरामध्ये अनन्य योगाने अवभिचारिणी भक्ती तसेच एकांतात शुद्ध ठिकाणी राहण्याचा स्वभाव आणि विषयासक्त पुरुषांच्या सहवासांची आवड नसते अध्यात्म ज्ञानात नित्यस्थिती आणि तत्वज्ञानाचा अर्थ जो परमात्मा त्यालाच पाहणे हे सर्व ज्ञान होय आणि या उलट जे असेल ते अज्ञान होय असे म्हटले आहे जे जाणण्या योग्य आहे आणि जे जाणण्यामुळे मनुष्याला परम आनंद मिळतो ते चांगल्या प्रकारे सांगतो ते अनादि परम ब्रह्म सत ही म्हणता येत नाही आणि असत्य ही म्हणता येत नाही ते सर्व बाजूंनी हात पाय असलेले सर्व बाजूंनी डोळे डोकी व तोंडे असलेले तसेच सर्व बाजूंनी कान असलेले आहे कारण ते विश्वात सर्वाला व्यापून राहिले आहे ते सर्व इंद्रियांच्या विषयांना जाणणारे आहे परंतु वास्तविक सर्व इंद्रियांनी रहित आहे जे आसक्ती रहित असूनही सर्वांचे धारण पोषण करणारे आणि निर्गुण असूनही गुणांचा भोग घेणारे आहे ते चराचर सर्व प्राणीमात्रांच्या बाहेर व आत परिपूर्ण भरलेले आहे तसे चर आणि अचरही तेच आहे आणि ते सूक्ष्म असल्यामुळे कळण्याजोगे नाही तसेच अतिशय जवळ आणि दूर असलेलेही तेच आहे जो परमात्मा विभागरहित एकरूप असा आकाशासारखा परिपूर्ण असूनही चराचर संपूर्ण भूतांमध्ये वेगवेगळा असल्यासारखा भासत आहे तसाच तो जाणण्याजोगा परमात्मा विष्णू रूपाने भूतांचे धारण पोषण करणारा रुद्र रूपाने सहार करणारा आणि ब्रह्मदेव रूपाने सर्वांना उत्पन्न करणारा आहे ते परब्रह्म ज्योतींची ज्योत आणि मायेच्या अत्यंत पलीकडचे म्हटले आहे जो परमात्मा ज्ञानस्वरूप जाणण्यास योग्य आणि तत्वज्ञानाने प्राप्त होण्याजोगा आहे तसेच सर्वांच्या हृदयात विशेष रूपाने राहिलेला आहे अशा प्रकारे क्षेत्र आणि ज्ञान आणि जाणण्याजोगे परमात्म्याचे स्वरूप थोडक्यात सांगितले माझा भक्त हे तत्वता जाणून माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो प्रकृती आणि पुरुष हे दोन्हीही अनादी आहेत असे तू समज आणि राग द्वेषादी विकार तसेच त्रिगुणात्मक सर्व पदार्थांनाही प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले आहेत असे समज कार्य व करण त्यांच्या उत्पत्तीचे कारण प्रकृती म्हटली जाते आणि जीवात्मा सुखदुःखाच्या भोगण्याला कारण म्हटला जातो प्रकृतीत राहिलेला पुरुष प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या त्रिगुणात्मक पदार्थांना भोगतो आणि या गुणांची संगतीच या जीवात्म्याला बऱ्या वाईट योनीत जन्म मिळवण्यास कारण ठरते या देहात असलेला आत्मा वास्तविक परमात्माच आहे तोच साक्षी असल्यामुळे उपद्रष्टा आणि खरी संमती देणारा असल्यामुळे हनुमंता सर्वांचे धारण पोषण करणारा म्हणून भरता जीव रूपाने भोगता ब्रह्मदेव इत्यादीचाही स्वामी असल्याने महेश्वर आणि शुद्ध सचितानंद असल्यामुळे परमात्मा म्हटला जातो अशा रीतीने पुरुषाला आणि गुणांसहित प्रकृतीला जो मनुष्य तत्त्वता जाणतो तो सर्व प्रकारचे कर्तव्य कर्म करीत असला तरी तो पुन्हा जन्माला येत नाही त्या परमात्माला काहीजण शुद्ध झालेल्या बुद्धीने ध्यानाच्या योगाने हृदयात पाहतात दुसरे काहीजण द्वारा आणि इतर कितीतरी लोक द्वारा पाहतात म्हणजेच प्राप्त करतात परंतु याखेरीज इतर अर्थात मंद बुद्धीचे पुरुष आहेत ते अशा प्रकारचे न जाणणारे असतात ते दुसऱ्यांकडून म्हणजेच पुरुषांकडून ऐकून तदनुसारच उपासना करतात जे ऐकलेले प्रमाण मानणारे पुरुषसुद्धा मृत्यूरूप संसार सागत खात्रीने तरून जातात हे अर्जुना जेवढे म्हणून सावरजंगम जंगम प्राणी उत्पन्न होतात ते सर्व क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या संयोगानेच उत्पन्न होतात असे समज जो पुरुष नाशिवंत सर्व चराचर चराचरभूतात परमेश्वर हा अविनाशी व सर्वत्र समभावाने स्थित असलेला पाहतो तोच खरे पाहतो कारण जो पुरुष सर्वांमध्ये समरूपाने असलेल्या परमेश्वराला समान पाहून आपणच आपला नाश करून घेत नाही त्यामुळे तो परम गतीला जातो आणि जो पुरुष सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीकडून केली जाणारी आहेत असे पाहतो आणि आत्मा अकर्ता आहे असे पाहतो तोच खरा पाहतो ज्या क्षणी हा पुरुष भूतांचे निरनिराळे भाव एका परमात्म्यातच असलेले आणि परमात्म्यापासूनच सर्व भूतांचा विस्तार आहे असे पाहतो त्याच क्षणी तो सच्चितानंदनगन ब्रह्माला प्राप्त होतो हे अर्जुना हा अविनाशी परमात्मा अनादी आणि निर्गुण असल्यामुळे शरीरात राहत असूनही वास्तविक तो काही करत नाही आणि लिप्त होत नाही याप्रमाणे सर्व व्यापलेले आकाश सूक्ष्म असल्या कारणाने लुप्त होत नाही त्याचप्रमाणे सर्व देहात व्यापून असलेला आत्मा निर्गुण असल्यामुळे देहाच्या गुणाने लिप्त होत नाही हे अर्जुना ज्याप्रमाणे एकच सूर्य या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे एकच आत्मा संपूर्ण क्षेत्राला प्रकाशित करतो अशा प्रकारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील भेद तसेच कार्यासह प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्ग ज्ञानदृष्टीने जे पुरुष तत्वता जाणतात ते महात्मे परम ब्रह्मपरम्यात्म्याला प्राप्त होतात श्री त्रयोदशोध्याय समाप्तम ओम महाविष्णवे नम